यावेळी सायंकाळचे 7:30 होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम 102.7 मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम किसानवाणी.
किसानवाणी, किसानवाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आणि सुमेध मुंगलेचा सप्रेम नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूया फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार. या कार्यक्रमाचा भाग पहिला आणि विषय आहे पशु. सहभागी तज्ज्ञ आहेत डॉक्टर प्रशांत झाडे, पशुसंवर्धन अधिकारी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. निवेदन आणि निर्मिती आहे सुमेध मुंगले यांची. फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हॅलो कास्तकार.
कोण बोलता आपण?
मी वडगाव पोलीस स्टेशन, तालुका जिल्हा यवतमाळ इथून बोलतो सर, रूपराज मिलमिले.
बरं बरं, रूपराजजी मिलमिले, आज पशु हा विषय आहे आणि पशुविषयक काय आपले प्रश्न आहे?
हो सर. सर, पाऊस सारखा चालू आहे का नाही?
हां हां.
त्या पावसामुळे कसं झालं, ते बैल शेतात नेणं आणणं, ते बैलाच्या पायाला चिखल्या झाल्या सर, दोन्ही चारही पायाले.
अच्छा अच्छा. हां हां.
हा, ते खुरी आल्यासारखं कसं होते, हा तसं झालं ते.
हां हां.
त्याच्यावर म्हणलं काय उपाय करावा बा म्हणलं.
बरं बरं, तर बैलाच्या पायाला चिखल्या झाल्या म्हणजे चालत नाही, चालताना लंगडते.
हो हो हो. हा हा.
अच्छा, तर तुमच्या या प्रश्नांना आमचे तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत झाडे सर उत्तर देत आहे, ऐका तर त्यांच्याकडून.
हो सर.
मिलमिलेजी नमस्कार.
नमस्कार जी सर.
तुमच्या बैलांना आता या पावसात एक वाढलेल्या पावसाळ्यामुळे ते पायात चिखल्या होणे, हां, जखमा होणे हे साधारण सगळ्या इकडे कॉमन सुरू आहे.
हो. हो. हो.
अशा वेळेस आता या पाऊस पडलेल्या वेळेस तर मग शेतात तर बैलांचं काम नाही आहे.
नाही.
हां, ते आता आराम देणे सगळ्यात आवश्यक आहे.
बरं.
बैलांना आहे त्या म्हणजे त्यांच्या गोठ्यात, स्वच्छ गोठ्यात जिथे पाणी साचत नाही अशा ठिकाणी कोरड्या
हो. हो.
जागेवर ठेवून त्यांच्या त्यांच्या ज्या झालेल्या जखमा आहे त्यांना कुठलाही एक अँटीसेप्टिक मलम लावणं सुरू करायचं.
हो. बरं.
तिथे गोठ्यात तुमच्या माशा नसेल याची काळजी घ्यायची, कारण अशा जखमांवर माशा बसून तिथे अंडे देतात आणि त्याच्यापासून मग अळ्या होतात.
बरं.
त्यामुळे असं
गोठा बिठा चांगलाच आहे सर, पण ते आता शेतामध्ये जाताना गार्डन आहे का नाही?
बरोबर आहे. आता जे शेतामध्ये जाताना जे गाळण तुम्ही म्हणून राहिले त्याच्या आता आपल्याला शेतामध्ये सध्या बैलांची आवश्यकता नाही आहे.
हा. नाही आहे, पण ते चाऱ्यासाठी न्यायला लागते ना, चारासाठी.
बरोबर. तुम्हाला चारा तिथे आणून, कारण तुम्ही जर जेवढं चालवसाल त्याला त्या जखमा तेवढ्या जास्त वाढतील.
हो का?
हां, त्यांना आराम देणे सगळ्यात आवश्यक आहे.
बरं बरं.
आराम देऊन त्यांच्यावर एक हिमॅक्स नावाचा मलम येतो.
हो. हो हो.
हिमॅक्स मलम जर लावला तर ते लवकर ठीक होतात. पण अशा हे आराम देत असताना सुद्धा त्यांच्या गोठ्यामध्ये माशा नसो याची काळजी घ्यायची, कारण माशा जर असतील तर त्या जखमांवर बसून तिथे अंडे देऊन तिथे आणखी मोठ्या जखमा करू शकतात.
बरं. हो हो का?
त्यामुळे तुमच्या ज्या बैलांच्या पहिले तर ते पाणी चांगल्या पाण्याने धुवून घ्यायच्या, पोटॅशियम परमॅग्नेटचं पाणी बनवायचं.
हो हो.
ते कुठल्याही मेडिकल स्टोअरला मिळून जातं पोटॅशियम परमॅग्नेट. त्याचं पाणी बनवून सगळ्या जखमा चांगल्या प्रकारे धुवून घ्यायच्या.
हो. धुवून घ्यायच्या.
त्याच्यानंतर त्याच्यावर हिमॅक्स नावाचा एक मलम येतो, तो मलम लावणं सुरू करायचं.
हो. बरं.
लवकर ठीक होऊन जातात, एक 8-10 दिवसात ते पूर्ण ठीक होऊन जातात. पण त्यांना आराम देणे आणि स्वच्छता ठेवणे हे दोन गोष्टी आवश्यक आहे.
बरं. हो. बरं.
आता वाढलेला पावसाळ्याचा पिरियड असल्यामुळे ह्या जखमा होणे आता स्वाभाविक गोष्ट आहे, पण त्याला आपण साध्या गोष्टींनी हे करू शकतो. घरी स्वच्छ याने धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मलम लावायचा.
हॅलो, झालं समाधान?
हो, झालं सर समाधान.
अजून काही प्रश्न आहे पशुबद्दल आपले?
नाही, हाच प्रश्न होता एक. हो.
ठीक आहे, मग आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हॅलो, बोला. नमस्कार सर.
नमस्कार, कोण बोलता आपण?
मी देवीसिंग चव्हाण बोलत आहे, लहादेवून, आर्वी लहादेवी.
आरवी राहतेवरून चव्हाणजी. आज पशु हा विषय आहे हॅलो कास्तकारमध्ये.
हा. काय आहे त्याच्यात, राहते राहते ना, गट्टू येते ना, त्याच्यात चांगले भेद पडते.
गट्टू म्हणजे नेमकं काय जनावरांवर लक्षणं दिसून पडतात या आजाराचे?
आजाराचे म्हणजे ते फोडावानी फोड येते, गोल चट्ट्यावानी, ते त्याच्यात चांगले चांगला घाव पडते त्याइले.
बरं बरं.
हो, माझ्यापाशी कम से कम 70-80 ढोरं आहे.
हो काय?
हो, बकऱ्या आहे 10-12 जोड्या आहे 2-3 वासरं आहे.
बरं. तर चव्हाणजी, तुमच्या या प्रश्नांना आमचे तज्ज्ञ उत्तर देत आहे, ऐका तर त्यांच्याकडून.
हा.
देवीदासजी, तुमच्या या जनावराच्या नमस्कार नमस्कार.
बोला ना, नमस्कार.
तुमच्या जे जनावरांच्या अंगावर जे चट्टे येत आहेत, पडतात, म्हणजे गट्टू पडताय म्हणता का तुम्ही, ते लंपी नावाची बिमारी आहे.
हा. हा.
ही आता या
हो हो हो, चालू आहे म्हणजे बिमाऱ्या चालू आहे.
4-5 वर्षात ही जी सगळीकडे पसरलेली बिमारी आहे त्याला लंपी बिमारी म्हणतात.
हा.
हां, या बिमारीचं आणखीन निश्चित लस अशी उपलब्ध झालेली नाही, पण त्यावर जी उपलब्ध झालेली लस आहे ती तुम्ही जनावरांना जर लावून घेतली तर या रोगाचा प्रादुर्भाव तेवढा जास्त प्रमाणात दिसत नाही.
हा. हा. हा.
लंपीची लस तुमच्या जवळच्या दवाखान्यात, तुमचा कुठला जवळचा दवाखाना आहे तुमच्या?
दवाखान्यात डॉक्टर येत असते ना आपल्या इथं, डॉक्टर आकाश डॉक्टर आहे.
बरं, त्यांच्याकडून तुम्ही लंपीची एक लस लावून घ्यायला हवी होती आतापर्यंत.
हा, कायची लंबीची?
लंपी.
हो काय लंपी? हो, सांगा लागेल डॉक्टरला आकाश भाऊले.
हां, तर त्यांच्याकडून ही लस लावून घ्या. ज्या जनावरांना या रोगाची लागण झाली आहे त्या जनावरांना आपल्या चांगल्या जनावरांपासून दूर ठेवणे आवश्यक आहे.
आता काय डॉक्टर साहेब, याच्यात कोठा एकच आहे, वासरा एकच आहे आणि मोठा गयाटा आहे इथं लय ढोर आहे माझ्यापाशी, 14 वासरं तर अलग मी चारायला आहे त्याइले.
त्यामुळे ज्यांना बिमारी झालेली आहे अशा जर रोगी जनावरांना आपल्या बाकीच्या जनावरांसोबत ठेवलं तर त्यांना ती रोग पसरू शकते. याचा प्रादुर्भाव मच्छर, त्याच्यानंतर गोचीड याच्यापासून होऊ शकतो.
हा हा हा. मी पावडर वावडर फवारा मारत असतो त्याइले मी.
तुमच्या गोठ्यामध्ये गोचीड गोमाशा राहणार नाही याची काळजी घ्या. त्या जनावरांना पहिले दूर बांधा.
हा हा
जे आजारी जनावर आहे त्यांची देखभाल करायसाठी जो माणूस वापरता तुम्ही किंवा जो माणूस हे करता त्याला या निरोगी जनावरांकडे किंवा ज्यांना बिमारी झाली नाही त्याच्यापासून त्याच्या जवळही जाऊ द्यायचं नाही. त्या माणसांना नाही आणि त्या जनावरांना सुद्धा नाही, कारण त्याच्या हातावरून, त्याच्या कपड्यांवरून हा रोग त्यांच्यापर्यंत पसरू शकतो.
हा. हा हा, ठीक आहे.
ही एक व्हायरल बिमारी आहे, त्यामुळे त्याला आपल्याला तेवढी काळजी घेणं आवश्यक आहे.
हा.
जसं आपण कोरोनामध्ये
वासराच्या पायाले बी येऊन आले ते गट्टू आणि ते रोग चांगला घाव येते त्याले आणि त्याच्यात जंतू पडते मग.
बरोबर, तर त्याच्यामुळे त्यांना दूर ठेवणं आवश्यक आहे. निरोगी जनावरांना, जे आजारी जनावर आहे, ज्यांना झालेला आहे रोग, त्याच्यापासून पहिले तर दूर ठेवायचं आणि त्यांना कुठे न बाहेर न घेऊन जाता तुमच्या असलेल्या गोठ्यातच त्या जनावरांची ट्रीटमेंट म्हणजे हां, असे जे आजारी पशु आहेत त्यांना आपल्या निरोगी जनावरांपासून दूर ठेवणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा. हा. हा.
कारण की एक वेळ ही रोग पसरायला लागला की सगळ्या जनावरात पसरतो. 3-4 वर्षाआधी जेव्हा याची साथ आली होती त्यावेळेस आपल्या यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा ते जनावरं मृत्युमुखी पडले. आता मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जरी कमी असलं तरी या रोगाचा व्हायरुलन्स आणखीनही कायम आहे. त्यामुळे जे काही नवीन जनावर आहे यांना लसीकरण करणे आणि विलगीकरण करून वेगळ्या ठेवणे हा त्याच्यावरचा सगळ्यात चांगला पर्याय. यासोबतच जनावरांच्या खाण्यामध्ये चांगल्या प्रकारचा पौष्टिक पदार्थ, त्याच्यानंतर मल्टीव्हिटॅमिन्स, लिव्हर टॉनिक हे सुरू ठेवणे तेवढेच आवश्यक आहे. आणि ज्या जनावरांना जखमा झाल्या आहे त्या जखमांना सुद्धा चांगल्या प्रकारे शुश्रूषेची गरज असते. ठीक आहे, आपल्याला या प्रश्नाचं उत्तर समजलं असेल. तेव्हा देवीदासजी, आपण आता आपल्या पशूंची चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी.
हा.
आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
हा, ठीक आहे सर, धन्यवाद.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
आता हॅलो कास्तकार.
कोण बोलतो आपण?
मी सर राहुल माणिकराव थोल, जळका पटातून बोलत आहे.
राहुल माणिकरावजी थुल, जळका पटाशीवरून बोलता. आज हॅलो कास्तकारमध्ये पशुसंवर्धन आणि पशु संदर्भातली माहितीचा विषय आहे. तर आपल्या पशु संदर्भात काय प्रश्न आहे?
हो. सर, माझ्याकडं बकऱ्या आहे.
शेळ्या आहे तुमच्याकडे?
हो, आहे सर, 25 शेळ्या.
बरं.
तर सर, शेळ्या हागून पिल्लेले हागून खूप लागले.
पिल्ल्याला काय झालं?
असं कमजोर झाले आणि हागून असं हागून लागले.
अच्छा, हगवण लागली.
हो.
अच्छा.
आणि कमजोर झाले शेळ्या.
बरं बरं. शेळ्या अशक्त झालेल्या आहेत.
हो, पूर्ण शेळ्या अशक्त झाल्या.
बरं बरं. तर शेळ्याबद्दल अधिकची माहिती देण्यासाठी आमचे तज्ज्ञ आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहे. चला तर जाणून घेऊ तुमच्या प्रश्नाचं उत्तर आमचे तज्ज्ञ डॉक्टर झाडे सर यांच्याकडून. ऐका तर मग त्यांच्याकडून.
हो हो.
राहुल थुलजी, नमस्कार.
सर नमस्कार सर.
नमस्कार. आता तुमच्या हे नवीन चारा आला, नवीन ज्या चारा येऊन आता 2 महिने होऊन राहिलेत. या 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 काळात तुमच्याजवळ काही सुका चारा उपलब्ध आहे का?
हो. नाही सर, सुका चारा तर नाही सर.
काही कुटार वगैरे काही उपलब्ध आहे का?
नाही, रानातलाच चारा आहे, पुरा वावरातलाच चारा आहे.
हां, आता होतंय असं या पावसाळ्याच्या पिरियडमध्ये की आपल्याजवळ नसतो सुका चारा,
हां हां
आपल्याजवळ नसतं चांगलं पाणी. जे आपल्या नदी नाल्यांना पाणी असेल तेच आपण पाणी पिऊ देतो.
हां.
त्यानंतर आपला सुका चारा नसतो, नवीन आलेलं पाणी तसंच नवीन आलेला चारा आपण तसाच सुरू करतो.
हो
याच्यामुळे काय होतं की जनावरांच्या पोटामध्ये जंतांचा प्रभाव वाढतो.
हो हो
जंतासोबतच वेगवेगळे बॅक्टेरियल, व्हायरल इन्फेक्शनसुद्धा जनावरांच्या पोटात हे बाहेरचं खाल्ल्यामुळे जास्त जातात.
हो
तिथून ह्या रोगाची म्हणजे त्यांची तब्येत खालावण्याची सुरुवात होते.
हो सर.
त्यांचा माणसाला जसं 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात, अन्न, पाणी, निवारा, तसंच जनावरांनासुद्धा त्यांच्या जे खाद्य आहेत ते चांगल्या प्रतीचं आणि स्वच्छ असलेलं, त्याच्यानंतर त्यांचा गोठा, राहायची जागा ही स्वच्छ असलेली आणि प्यायचं पाणी हे स्वच्छ असलेलं जर मिळालं तर त्यांची तब्येत चांगली राहते.
हां हो.
याच पावसाळ्याच्या काळामध्ये असं होतं की बाहेर पाऊस सुरू असतो, जनावरं बाहेर चरायसाठी जाऊ शकत नाहीत, तुम्ही तिथे चरा टाकता, ओलसर जागा असते, त्यामुळे तिथे आणखीन रोगराई पसरते. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या जनावरांचा गोठा एक तर स्वच्छ करावा लागेल. त्यांच्या खाण्यामध्ये हिरव्यासोबतच वाळलेला जर चारा मिळत असेल किंवा कुटार मिळत असेल तर त्याचा अंतर्भाव करणे आवश्यक आहे. सोबतच जे पोटात जंत आणि इन्फेक्शन या सीझनमध्ये होतं त्याच्यासाठी जंतनाशक औषधे, काही अँटी डायरियल ड्रग असतात, काही अँटी डायरियल औषधी असतात, त्यांना देणे हे आवश्यक गोष्ट आहे. यासोबतच काही लसीकरण करणं म्हणजे फक्त ते समोर येणारे जे काही मोठे रोग आहे याच्यासाठी आपण लसीकरण करतो, पण हे इन्फेक्टेड फूड आपण जे खातो किंवा चांगलं पाणी आपण जनावरांना देऊ शकत नाही, त्याच्यामुळे जे त्यांना रोग होणार आहे ते लसीमुळे थांबत नाहीत.
लसीकरण केलं आहे सर मी. नाही.
लसीकरण हे आवश्यकच आहे, पण ते कशासाठी, ज्या रोगांची आपण रोकथाम नंतर करू शकत नाही, ज्या चाऱ्यामुळे पाण्यामुळे यांना रोग होणार आहे, रोग वेगवेगळ्या प्रकारचे असतात, दूषित पाण्यामुळे, दूषित खाद्यामुळे आणि जंतांमुळे जे रोग होणारे आहेत याच्यासाठी लस नाही आहे.
हो. नाही.
लस ही बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शनमुळे जे होणारी आजार आहे त्याच्यासाठी आहे. आपण आपल्या जनावरांना जेव्हा पावसाळ्याच्या कालावधीत त्यांना आपल्याला चांगल्या प्रकारचं पाणी, स्वच्छ पाणी, त्याच्यानंतर स्वच्छ खाद्य, खाद्यामध्येही दोन्हीही प्रकारचे खाद्य मिश्रित असलेले म्हणजे सुका चारा ओला चारा असलेलं, सोबतच चांगल्या प्रकारे निवारा. तुमच्या गोठ्यामध्ये जर का गोचिड गोमाशांचा प्रादुर्भाव जास्त असेल तर रोगराई वाढेल. या तिन्ही गोष्टीची काळजी घेणं आवश्यक आहे. ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही चांगल्या प्रकारे केल्या, जंतनाशकाचं औषध त्यांना दर महिन्याला 2 महिन्याला त्याच्या वाढीच्या वयानुसार हे जर दिलं तर तुमचे जे आजारी पडलेले जनावर आहेत ते नक्कीच सुदृढ होतील.
पण सर शेळीसाठी तो कोटाचा चांगला सिमेंटचा बांधला आहे सर.
सिमेंटचा चांगला बांधलाय पण तो ओलसर राहतो का खाली?
नाही नाही, पाणी वसरून जाते सर, धुत असतो त्याला रोज.
ठीक आहे, पाणी तिथे तिथे राहत नाही, ही चांगली गोष्ट आहे.
नाही नाही, वसरून जाते.
ही चांगली गोष्ट आहे. तुमच्या गोठ्या
पण असं शेळ्या असा अंगावर नाही आहे सर, असं जनल्या आहे ना पुरं शेळ्या, 2-1 महिना झाला, 1.5 महिना झाला.
तुमच्या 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 चाऱ्याची जी एक परिस्थिती आहे ती एक कारणीभूत राहू शकते.
हो.
तुमच्या इथे पाण्याची व्यवस्था जर नसेल तर ती एक कारणीभूत राहू शकते. एक वेळा जनावरांच्या पोटात जंत गेले की त्यांना काढायसाठी तुम्हाला जंताचं औषध देण्यात आलं.
हो.
जर कुठलं इन्फेक्शन झालेलं असेल त्याच्यासाठी अँटीबायोटिक्स देणे आले.
पण सर्दीचं प्रमाण भरपूर झालं आहे सर, सर्दी भरपूर झाला आहे शेळ्याला.
तर तुमचा जवळचा जो कोणता दवाखाना असेल ना, पशुवैद्यकीय दवाखाना, इथे संपर्क करून तुम्ही रोग कोणता झालेला आहे याचं निदान करून घेऊन त्याच्यानुसार त्याला औषधी सुरू करायला पाहिजे.
हां हां. हां. रोग तसा सर्दी आणि आगून खूप भरपूर प्रमाणात आहे.
हां,
गोळ्या तर दिल्या आहे, डॉक्टर पण आले होते.
नाही, तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी सोबतच करायच्या आहे. तुम्हाला तुमचा चारा बदलवायचा आहे, चारा चांगला करायचा आहे, पाणी चांगलं करायचं आहे आणि औषधी द्यायची आहे.
अच्छा, अच्छा, हां.
या तिन्ही गोष्टी केल्या तर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तुम्ही फक्त त्याला औषधी देतो म्हटलं आणि चारा आणि पाणी तसंच ठेवतो म्हटलं तरी फरक नाही पडणार.
हो.
तुम्हाला चारा सुधरवायचा आहे, तुम्हाला पाण्याची क्वालिटी सुधरवायची आहे आणि तुम्हाला औषध द्यायचे आहेत, जंतासाठी सुद्धा द्यायचे आहेत आणि काही इन्फेक्शन असेल पोटात तर त्याच्यासाठी सुद्धा द्यायचं आहे.
हां.
हे जेव्हा तुम्ही तीन व्यवस्थित गोष्टी करसाल तेव्हा खाल्लेला चारा त्या जनावराला चांगला पचवू शकेल आणि चांगला चारा जर पचला तर त्यांची तब्येत आपोआपच सुधारतो.
हां. हो सर, बरोबर आहे सर.
ठीक आहे राहुल थुलजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल.
हो सर.
राहुल तुलजी, आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
हां सर, धन्यवाद.
तर आताच आपण फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार ऐकलात. भाग होता पहिला आणि विषय होता पशु. सहभागी तज्ज्ञ होते डॉक्टर प्रशांत झाडे, पशुसंवर्धन अधिकारी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. निवेदन आणि निर्मिती सहाय्य होतं सुमेध मुंगले यांचं.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, यानंतर कार्यक्रमात ऐकूया स्वच्छ भारत मिशन याविषयीची माहिती. शेतकरी बंधूंनो, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता ही सेवा ही मोहीम, ज्याचा उद्देश स्वच्छतेसाठी सहभाग वाढवणे आहे. स्वच्छता ही सेवा स्वच्छ भारत मिशनचा एक उपक्रम. अधिकाधिक लोकसहभाग निर्माण करणे, स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे या संकल्पनेला बळकटी देणे आणि महात्मा गांधी यांच्या 2 ऑक्टोबर या जयंती समारोपी राष्ट्रव्यापी मोहिमेद्वारे करणे हा आहे. आपले माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत स्वच्छता ही सेवाला भव्य यश मिळवून देण्यात देशातील नागरिकांनी स्वच्छ, हिरवे आणि प्लास्टिकमुक्त भारत निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या मोहिमेअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात देशभरात विविध स्वच्छता उपक्रम राबविले जात आहे, ज्यामध्ये नागरिक, शासकीय कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्था एकत्र येऊन समाजाला स्वच्छ आणि निरोगी बनवण्याचे काम करत आहे. या मोहिमेचा उद्देश जनजागृती करणे, नागरिकांमध्ये स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणे, स्वच्छतेच्या कार्यात अधिकाधिक लोकांना सहभागी करून घेणे, स्वच्छ आणि कचरामुक्त भारताच्या दृष्टिकोनाला बळ देणे, श्रमदानाच्या माध्यमातून सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ करणे, जसे की समुद्रकिनारे, रस्ते आणि गावे. स्वच्छता आणि स्वच्छतेच्या पद्धतीबद्दल नागरिकांना शिक्षित करणे. बहुतांश आजार हे अशुद्ध पाणी, अस्वच्छता, अस्वच्छ परिसर आणि वैयक्तिक स्वच्छतेचा अभाव यामुळे होतात, हे लक्षात घेऊन या अभियानाची सुरुवात करण्यात आली. लोकसहभागाने या चळवळीला लोकचळवळीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. एवढेच नाही तर कोट्यावधी रुपयाचे विकास कामे ही लोकसहभागातून करण्यात आली आहे. शुद्ध आणि सुरक्षित पिण्याचे पाणी, घराची परिसराची स्वच्छता, वृक्षारोपण, खाद्य अन्नाची काळजी, वैयक्तिक स्वच्छता, परिसर स्वच्छता, सांडपाण्याचे नियोजन आणि घनकचरा व्यवस्थापन, मानवी मलमूत्र व्यवस्थापन, त्याची विल्हेवाट यासारख्या विभागात काम करून शहरे आणि गावामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे स्वच्छतेचा पाया मजबूत होत आहे. या अभियानाअंतर्गत आरोग्य संपन्न परिसर स्वच्छ ठेवून आणि सुदृढ आरोग्याचा पाया रोवला जात आहे, असे म्हणणे वावगे ठरणार नाही. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आता किसानवाणी हा कार्यक्रम संपवण्याची वेळ झालेली आहे. तर भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत सुमेध मुंगलेचा नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.